Hello friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. व्ह्यू पाहून तुम्हाला कळलंच असेल, मी आहे गावाला माझ्या भावाच्या घरी. माझ्या चुलत्यांना खूप जास्त झाडे आवडायची, त्यामुळे त्यांनी घराच्या कडेला पूर्ण झाडे लावलेली आहेत. तरच झाडे चांगली राहतात. आज मी तुम्हाला एका वेगळ्या प्रकल्पाबद्दल माहिती सांगणार आहे. त्याला रोज शेतामध्ये जायला टाइम नाहीये आणि त्याला शेतीही करायची, तर त्याच्यासाठी त्याने एक ऑप्शन शोधलेला आहे. तो म्हणजे त्यांनी लावलेले आहे पूर्ण शेतामध्ये आंब्याची झाडे. तर आंब्याची त्यांनी जवळजवळ 200 ते 250 झाडे लावलेले आहेत केसर आंब्याची. आंब्याची बाग लावणं हे नॉर्मल आहे, पण त्यांनी वेगळं असं काय केलेलं आहे, तर त्यांनी त्यामध्ये पपईचीही झाडं लावलेली आहेत. आंब्याची झाडं मोठी होतपर्यंत त्यामध्ये पपईची झाडं मोठी होतात, त्यांना फळेही येतात आणि ते मार्केटमध्ये विकलीही जातात. हा त्यांनी एक नवीन प्रकल्प बनवलेला आहे त्याच्या शेतामध्ये. हा वेगळा प्रकल्प तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये ट्राय करू शकता. पपईची व आंब्याची झाडे दोन्हीही झाडे खूप मस्त आलेली आहेत आणि पपईची फळंही खूप चांगली आलेली आहेत. मला अशा निसर्गरम्य वातावरणात राहायला खूप जास्त आवडते. नंतर आई, बाबा, वहिनी, भाऊ आम्ही सगळ्यांनी गप्पा मारल्या आणि त्यांना कामासाठी बाहेर जायचं होतं, मग ते गेले. तर जाता जाता बाबांनी आम्हाला एक शिकवण सांगितली, ती काय आहे ऐका तुम्ही पण.
साने गुरुजींच्या बाबतीमध्ये, साने गुरुजी हा एक सर्वसामान्य पोरगा होता. आंघोळ करताना आईला म्हणला पाट ठेवा, तिथं ठेवला, पाणी दिलं. नंतर म्हणला आंघोळ केल्यावर म्हणला मला उचलून न्या आतमध्ये. तर ती म्हणली बाळा का रे? तर म्हणला माझ्या पायाला घाण लागू नये. तर म्हणली बाळा छान बोललास, पायाला घाण लागू नये असं जपतो ना, अशी मनाला घाण लागू नको. आणि तिथूनच पुढं साने गुरुजी प्रख्यात झाले आणि त्यांनी आज किती शाळा काढल्या.
बाबा आम्हाला कायम हेच सांगतात, कपडे मळाली तरी चालेल, पण तुमच्या मनाला कधी घाण लागली नाही पाहिजे. एक चांगलं मन हेच एक चांगला माणूस आणि चांगलं व्यक्तिमत्व घडवतं. ही मांजर आहे जी आम्ही पाळलेली आहे. त्याला प्राणी खूप आवडतात म्हणून त्याने ही मांजर पाळलेली आहे. तुम्ही पाहता ही किती मस्त पोज देऊन बसते आता. तू कायम हिच्या सोबतच खेळत राहते. अशा प्रकारे आपण हा ब्लॉग इथेच संपवत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.